कोल्हापुरातील श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला मोठी गती मिळाली आहे. तब्बल एकशे त्रेचाळीस कोटी नव्वद लाखांच्या विकास आराखड्याला शासनाची प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर आज शिवसेनेच्या वतीनं अंबाबाई घाटी दरवाजा परिसरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भाविकांना साखरेचे पेढे वाटून वाद्याच्या गजरात जल्लोष साजरा करण्यात आला. कोल्हापुरातील श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला अखेर शासनाचा हिरवा झेंडा मिळालाय. पहिल्या टप्प्यातील तब्बल एकशे त्रेचाळीस कोटी नव्वद लाख रुपयांच्या विकास कामांना आज प्रशासकीय मान्यता मिळाल्याची घोषणा होताच श्री अंबाबाई मंदिर परिसरात जल्लोषाचा माहोल पाहायला मिळाला. शिवसेनेच्या वतीनं घाटी दरवाजा परिसरात ढोल ताशांच्या गजरात भाविकांना साखरेचे पेढे वाटले. याप्रसंगी जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांनी कोल्हापूरकर आणि अंबाबाई भक्तांच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि महायुती सरकारचे आभार मानले. या कार्यक्रमाला शहर प्रमुख रणजित जाधव, कमलाकर जगदाळे, सुनील जाधव, तुकाराम साळोखे, किशोर घाटगे, रणजित मंडलिक, पवित्रा रांगणेकर, निलेश हंकारे, प्रभू गायकवाड, अंकुश निपाणीकर, क्रांतिकुमार पाटील, सौरभ कुलकर्णी यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते.